आपण सगळे एकच गोष्ट अनुभवतो, मन शांत राहत नाही. काम करताना, प्रार्थना करताना, झोपताना सुद्धा मन कुठे ना कुठे भटकतच राहतं. आपण म्हणतो, सगळं मिळालं की शांत होईन. पण गीता वेगळंच सांगते. ती म्हणते, मन शांत व्हायला बाहेर काही बदलायची गरज नाही, मन कसं काम करतं हे समजून घ्यायची गरज आहे. आज आपण गीतेनं सांगितलेली मनाची 7 गुपितं शांतपणे समजून घेणार आहोत. आपण मनावर रागावतो, मन शांत बसतच नाही. पण गीता सांगते, मनाचाच स्वभाव आहे भटकणं. समस्या मन नाही, समस्या आहे आपली अपेक्षा की मन कायम शांत राहावं. मन लाटांसारखं आहे. लाटा थांबवता येत नाहीत, पण त्या पाहता येतात. एक इच्छा पूर्ण होते आणि लगेच दुसरी सुरू होते. घर मिळालं, गाडी हवी. गाडी मिळाली, नाव हवं. नाव मिळालं, अजून हवं. गीता सांगते, इच्छा स्वतः वाईट नाही, पण इच्छा इख समाधान हा गैरसमज आहे. जास्त इच्छा म्हणजे जास्त अस्वस्थता. आपण स्वतःला इतरांशी सतत तुलना करतो. तो पुढे गेला, ती जास्त यशस्वी आहे. पण गीता सांगते, प्रत्येकाचा मार्ग वेगळा आहे. तुलना म्हणजे स्वतःच्या प्रवासाचा अपमान आहे. मनाला सर्वात जास्त दुखतं तेव्हा, जेव्हा आपण स्वतःला कमी समजतो. Overthinking म्हणजे काय? भूतकाळाची रिग्रेट आणि भविष्याची भीती. मन वर्तमानात नसतं तेव्हा ते भटकायला लागतं. गीतेचा सल्ला साधा आहे, वर्तमान सोडला की मन अस्वस्थ झालं. मनाला शांती हवी असेल तर आत्तामध्ये या. आपण मनाला फोर्स करतो, शांत हो, विचार करू नको. पण गीता सांगते, मनावर जबरदस्ती केली की ते अजून बंड करतं. मनाशी लढू नका, त्याला पहा, त्याचं निरीक्षण करा. निरीक्षणातच हळूहळू शांती येते.
आपण म्हणतो, मन माझा शत्रू आहे. पण गीता सांगते, मन शत्रूही होऊ शकतं, मित्रही होऊ शकतं. दिशा दिली नाही तर मन भटकतं. दिशा दिली तर तेच मन सगळ्यात मोठी ताकद बनतं. आपण म्हणतो, परिस्थिती बदलेल मग शांत होईन. पण गीता सांगते, परिस्थिती बदलली तरी मन तसंच राहू शकतं. खरी शांती बाहेर नाही, ती आत आहे. मन समजलं की शांती आपोआप येते. गीता आपल्याला मन मारायला सांगत नाही, ती आपल्याला मन समजून घ्यायला सांगते. मन बदलायचं नाही, मनाशी कसं वागायचं हे शिकायचं आहे. जर तुम्हाला भगवद्गीतेचं हे ज्ञान मराठीमध्ये शांतपणे समजून घ्यायचं असेल, Bhagavad Gita Shorts subscribe करा.
जय श्री कृष्ण.